काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका.
ए, किती उशीर. चल, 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 चल.
अरे हो हो हो, आले आले आले. लॉकर नको का लॉक करायला मला?
कसले लॉकरचे घेऊन बसलेस? खाली टॅक्सीवाला मीटर डाऊन करून उभा आहे, जाईपर्यंत लॉकर रिकामा करून टाकेल.
हो हो हो.
चल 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 चल. अरे थांब थांब थांब, एक मिनिट.
काय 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 झालं?
मला एक सांग, आपण 10 दिवस घरात नाही आहोत हे कोणाला सांगितलं नाहीस ना?
वेड लागले का मला? मी मोलकणीला सुद्धा हेच सांगितलंय, बाई ग, आम्ही 10 दिवस नाही 7च दिवस घरात नाही होत.
तुझं मोल करीन तेवढं थोडंच आहे ग. घे ही सुटकेस, तुला न्यायची.
ए सीमाल नको बाबा ती.
मग दागिने कसे काय सांभाळणार मी?
नाही, मी सांभाळते.
हा हा, मग चल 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 चल. अगं बाबा, हा
चल चल लवकर, उशीर करू नको.
चल चल, तू चल पहिल्यांदा आधी. अरे बाबा लवकर आत वळ.
ऐ ग, माझी पुसी.
काय झालं तुझ्या मांजरीला? काय झालं आता?
अरे ती घरातच राहिली ना बिचारी.
शी, हा तू टेन्शन घेऊ नकोस, मी आज जातो, तिला बाहेर काढतो, वॉचमनच्या ताब्यात देतो.
ते ती कळेल ना, शिवाय भुकेनी मरेल रे बिचारी.
okay?
Okay okay, thank you thank you.
हे काय साहेब परत आतमध्ये गेले?
नाही काय झालं माहिती का, माझे ते <laughs> काय माहितीये का, माझी पूज्य मातोश्री आहे ना, म्हणजे माझी आई, तिच्या ना पाया पडायला गेलाय तो.
हा.
काय माहितीये का, घरातनं बाहेर पडताना तिच्या पाया पडल्याशिवाय तो कुठेही जात नाही ना. येईल येईल आता.
अरे वा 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 वा. जावयाचं आणि सासूचं एवढं पवित्र नातं मी पहिल्यांदा बघितलं. धन्य तो जावई आणि धन्य ती सासू. वा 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 वा.
नालायक, हरामखोर, बदमाश, हट्टी, गजाग.
कुणाला म्हणतोयस तू हे सगळं?
जिच्यासाठी आतमध्ये गेलो होतो ना तिच्याबद्दल बोलतोय मी सगळं.
ओ साहेब, अहो असं काय करताय? बाईसाहेबांना वाईट वाटेल ना. किती बोलताय.
तीनच डोक्यावर बसवून घेतले ना तिला, फार चढून गेले त्याच्यामुळे ती. अरे मी साधेपणानं बोलत होतो, ये ग बाई ये ग बाई, तर यायला कबूल नाही, कॉट खाली जाऊन बसली. मी लगेच खाली शिरलो, तिला अशी धरून ओढली, कमरेत लात घातली. तेव्हा कुठं बाई लय मारते काय तुम्हाला?
अरे काय बोलतोयस तू? मी त्याला सांगितलं होतं तू माझ्या आईच्या पाया पडायला गेलेला आहेस म्हणून.
काय आलं? आ
आता त्याच्यासमोर तू माझ्या आईला असं काही बोललं तर मला राग येणार नाही का?
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग काय?
Thank God. ऍक्च्युली तुझ्या आईबद्दल मला जे वाटतं ते कधी तुला बोललो नाही त्याबद्दल.
हा, माझ्या आईबद्दल असं बोलतोस?
अरे बोललो नाही, नाही, हे माझं ऐक ना.
मला वाटलं.
अहो, दुसऱ्यांचा आदर केला तरच ते तुमचा आदर करतील ना. दुसऱ्यांना मान दिलात तरच ते तुमचा सन्मान करतील.
Hasnyavari Gheu Naka, हसण्यावारी घेऊ नका.